समाजसेवक व माजी ब प्रभाग समिती सदस्य Vijay Sale यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता दोन दिवसीय juinagar खेळ महोत्सवचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोन दिवसात विभिन्न खेळ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये प्रामुख्याने chess, carrom, taekwondo, dance, badminton, mini marathon, football, volleyball, running अशा खेळांचा समावेश होता. या दोन दिवसीय स्पर्धांमध्ये तब्बल आठशे पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी खेळ महोत्सवाला भेट देण्यासाठी भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक उपस्थित होते, ज्यांनी क्रीडा स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना सन्मानित केले. यावेळी आपली भावना व्यक्त करताना संदीप नाईक यांनी सांगितले की मुलांच्या विकासासाठी अशा प्रकारचे खेळ महोत्सव आयोजित करणे गरजेचे आहे.
जे माझे सहकारी Vijay Sale यांनी दुसऱ्या वर्षामध्ये एक यशस्वी आयोजन खेळ प्रकार आणि कला प्रकार यांचा या परिसरात केलेला आहे. या जुईनगरच्या परिसरातील विद्यार्थ्यांना सगळ्यांनाच आणि खास करून मुलांना क्रीडा प्रकारामध्ये, कला प्रकारामध्ये हक्काचं असं आपल्या परिसरामध्ये स्वतःचं हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा याकरता या स्पर्धेचं आयोजन आहे. या स्पर्धेमधून खेळल्यानंतर जो आत्मविश्वास मुलांमध्ये निर्माण होतो त्या माध्यमातून आपल्या शाळेच्या स्तरावर ही मुलं परफॉर्म करू शकतात, शहर स्तरावर करू शकतात, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील खेळण्याकरता, आपल्या कलेचं प्रदर्शन दाखवण्याकरता एक आत्मविश्वास या मुलांमध्ये या स्पर्धेच्या माध्यमातून निर्माण होतो. Vijay Sale हा नेहमीच समाजसेवा आणि ज्यांना अडचण आहे किंवा जी गोष्ट समाजामध्ये करणं गरजेचं आहे ती करण्याकरता पुढाकार घेत असतो.
यावेळी Vijay Sale यांनी द मेट्रोशी बोलताना सांगितले की मुलांनी मोबाईलपासून दूर जावे ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून सदर खेळ महोत्सव आयोजित करण्यात आलाय.
मी या जुईनगरच्या नागरिकांचे खूप आभार मानतो, कारण का अशा प्रकारच्या खेळ महोत्सवाला हा juinagar सामान्य विभाग आहे आणि यातून सगळ्या लोकांनी उदंड प्रतिसाद देत आहेत. तुम्ही बघितलं असेल, फुटबॉलच्या मॅच असतील, त्यानंतर मॅरेथॉन असेल, त्यानंतर कॅरम आहे, आता महिलांसाठी मटकाफोडी स्पर्धा आहे, नथनीचा नखरा आहे, डान्स आहे, फॅशन शो आहे, त्याच अनुषंगाने पाणीपुरी स्पर्धा आहे. त्यानंतर तुम्ही सेकंड फ्लोअरला बघितलं आहे की कराटे आहे, टायकांडो आहेत, ग्राउंड फ्लोअरला बॅडमिंटनची स्पर्धा आहे आणि डेडलिफ्ट स्पर्धा आहे. ह्या सगळ्या स्पर्धेमागचं उद्दिष्ट एकच होतं की आपल्या घरी मुलांनी मोबाईल दूर ठेवावा आणि खेळामध्ये रुची वाढवावी. खेळामध्ये रुची वाढवण्याचं कारण असं आहे की माणूस सुदृढ राहतो आणि बाकीच्या गोष्टीकडे लक्ष कमी येतं आणि खेळाकडे लक्ष जास्त जातं. लहानपणी ज्यावेळी होतो त्यावेळी आपण क्रिकेटमध्ये प्रावीण्य प्राप्त केलं म्हणा किंवा कबड्डीमध्ये, खो खोमध्ये, हल्ली हे सगळे खेळ लुप्त होत चालले आहेत. पुन्हा एकदा हे खेळ आणावेत आणि आपल्या सगळ्या मुलांनी ते खेळावेत हीच इच्छा आहे. फक्त हा खेळ नसून आम्ही ते संस्कार आहेत. कारण काय, तुम्ही एक बक्षीस समारंभाच्या वेळेस आम्ही प्रत्येकाला सांगितलं आहे की ज्यावेळी तुम्ही बक्षीस घेणार त्यावेळी तुमच्या आईवडील किंवा आजी आजोबा यांना बरोबर घेऊन या, जेणेकरून त्या नातवाला पण लक्षात यावं की बाबा ह्या आपल्या कुटुंबासोबत आपण जेव्हा बक्षीस घेतो आहे तो फोटो ज्यावेळी त्या घरात लावतील ना त्यावेळी ती काहीतरी सुंदरशी गोष्ट असेल, जेणेकरून तो नेहमी घरात राहावा आणि ते नेहमी बघत राहावं. आणि आम्ही सहभागी झालेल्या प्रत्येक खेळाडूला काही ना काहीतरी बक्षीस आमच्यातर्फे आहेच. इथे सर्टिफिकेट इश्यू करतो आहोत. त्याचं कारण काय माहिती आहे, स्पर्धा भरवणं हा ह्या मागचा उद्दिष्ट एवढाच होता की सगळ्यांनी एकत्र यावं, गुन्ह्या गोविंदाने राहावं आणि हा काहीतरी नवीन प्रयोग आहे. आम्ही नेहमीच काही ना काही नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न करतो आहे की जेणेकरून ह्या प्रयोगाला आज ना उद्या यश नक्कीच येईल. तुम्ही बघितलं असेल सकाळपासून ह्यामध्ये नऊशे खेळाडूंनी भाग घेतला आहे. जवळपास नऊशे खेळाडू जुईनगरहून भाग घेतात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कॅरमच्या खेळामध्ये ज्येष्ठ नागरिकसारखे माणसं आमचे आहेत, त्यांना ज्येष्ठ नाही पण श्रेष्ठ नागरिक म्हणावं, आम्ही श्रेष्ठ म्हणतोय कारण का चॅम्पियन आहेत आमच्या इथे. मागच्या वेळेस चॅम्पियन एक बुद्धिबळी स्पर्धा बारा वर्षाच्या मुलांनी जिंकली होती. आम्हाला अभिमान वाटतो की हे सगळे जे जजेस आहेत आणि सगळे कॉर्डिनेटर्स आहेत ते अहोरात्र मेहनत करतायत, कारण का हा जो खेळ पार पाडायचा आहे हा भले दोन दिवसांचा खेळ आहे पण ह्याला पार पाडण्यासाठी गेली महिनाभर मदत चालली आहे. लोकांच्या घरी जाऊन त्यांना सांगणं आणि त्यांनी सगळ्यांनी त्या कार्यक्रमात येणं. आणि तुम्ही विचार करू शकतात की काल शुक्रवारचा दिवस होता, शनिवारचा दिवस आहे आज, तरीसुद्धा इथे महिलांनी सगळ्यात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. त्याचं कारण काय माहिती आहे की लोकांना वाटतंय की हा प्रयोग नाही आहे, हे आपल्यासाठी आहे.
कार्यक्रमादरम्यान परीक्षक म्हणून उपस्थित तसेच कार्यक्रमाला हातभार लावणाऱ्या कार्यकर्त्यांनी देखील Vijay Sale यांच्या माध्यमातून आयोजित खेळ महोत्सवचे कौतुक केले.
Vijay Sale यांनी जो खेळ महोत्सव आयोजित केलेला आहे, खरंच त्यांचे आभार मानले पाहिजे की या खेळ महोत्सवानिमित्त लोक आपले मोबाईलपासून लांब राहतात. भले एक दिवस का होईना आपला मोबाईल विसरून तर खेळाचा आनंद घेतात आणि लहान वयापासून तर वयोवृद्धापर्यंत या खेळाचा आनंद घेतात. जसे मागच्या वर्षी पण दोन हजार बावीसमध्ये माझी सह फॅमिली आम्ही आलेलो आणि दोन हजार तेवीसमध्ये पण आम्ही आलेलो आहेत. खरंच विजयदादांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी हा खेळ.